यावरती तिसऱ्यांदा विश्वास दाखवला. दोन हजार एकोणीस ते चोवीसमध्ये लोकांना कळून चुकलं की विकास कामं कशा पद्धतीने केली जातात. विकास कामामध्ये पिछेहाट झाली होती, लोकांशी अनेक लोकांचा त्या प्रतिनिधीचा संपर्क नव्हता. शेवटी मी पराभूत झालो त्या पाचव्या दिवशीपासून परत माझा संपर्क चालू ठेवला. मी आमदार असू देत, आमदार नसू देत, लोकांची कामं असतील, लोकांचे साठी चोवीस तास उपलब्ध झालो. विकास कामं या ठिकाणी घेऊन आली. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मला अनेक ठिकाणी मदत केली. महायुतीचे सगळे नेते, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी आर पी I Athawale गट असेल, आर पी I Jogendra Kawade गट असेल, या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, त्याचबरोबर मनसे असेल, या सगळ्यांचं मला या ठिकाणी सगळ्या विशेष करून करवीर विधानसभा मतदारसंघातील जनतेचं या ठिकाणी मला खरं तर मदत झाली. त्याचबरोबर मी स्वर्गीय दिग्विजय खानविलकर साहेबांचं या ठिकाणी मी भावपूर्ण त्यांना अभिवादन करतो, कारण खानविलकर साहेबांनी मला पहिल्या निवडणुकीमध्ये सातत्यानं मला या ठिकाणी मदत आतापर्यंत मदत केली. ते माझे व वडिलांच्या समान होते. खानविलकर साहेब या ठिकाणी निश्चितपणे आम्हाला आदर देत आहेत. त्याचबरोबर मला महादेवरावजी महाडिक साहेब यांचा आशीर्वाद मिळाला, खासदार धनंजय मुन्ना मुन्ना महाडिक यांचं सहकार्य या ठिकाणी लागलं. या सगळ्या नेत्यांच्या बरोबर अनेक अनेक पदाधिकारी, नेते मंडळी यांचं या ठिकाणी सहकार्य लाभलं. हा मतदारसंघ तसा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघात कायम चुरसच असते याची मला जाणीव आहे. आणि सत्तर हजार मताचे लीड लोकसभेला होतं, ते कट करायचं होतं. त्याचबरोबर विशेष करून दिवंगत पी एन पाटील यांचं निधन चार महिन्यापूर्वी झालं होतं, पण ती सहानुभूतीची लाट होती. शेवटी घरामध्ये दिवंगत झालं तर ती सहानुभूतीची लाट ही असतेच. मला जर अधिक त्यावेळी जाणवलं की भोगावती परिसरामध्ये अनेक परिसरामध्ये करवीर तालुक्यातील त्यांचे मतदानाविषयी कटआउट आणि फोटो बघावे, वास्तविक ते इलेक्शन नियमाला धरून नाही आहे. फोटो उभा केले, त्याच्या संदर्भात लोकांना घेऊन शपथा नेऊन मतदानाला नेलं. अशा प्रकारची सहानुभूती निर्माण करायचा प्रश्न प्रयत्न केला, भावनिकता होती, भावनिकतेचा प्रयत्न केला. हे सगळं भावनिकता, सत्तर हजार लीड, या सगळ्या गोष्टी मला पार करायच्या होत्या. या सगळ्या पार करून सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने या ठिकाणी आज मी परत एकदा लोकप्रतिनिधी तिसऱ्यांदा मला या ठिकाणी निवडून दिलं. निश्चितपणे मी जनतेचं मनोपूर्वक आभार आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी अजितदादा गट, आठवले गट, आर पी I Jogendra Kawade गट, या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना, मनसे, ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी मदत केली त्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, त्याचबरोबर मतदार बंधू भगिनींचं मी मनपूर्वक आभार मानतो. नाही, मी तुम्हाला मी तुम्हाला सांगितलं होतं की योगींच्या सभेमध्ये आठवण कोणीही एवढ्या अंगावर घेऊन ही निवडणूक केली नव्हती. चंद्रदीप नरकेंनी कुणीतरी अंगावर घ्यायला लागलं.
मी जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या नेत्यांना अंगावर घेऊन ही निवडणूक केली. त्याची मला सवय आहे, ही काय पहिली सवय नाही. मला वाटते तुम्ही माझा आंदोलनातल्या टोलचा असेल, मल्टीस्टेटच्या विरुद्ध असेल, हद्दवाढी विरुद्ध असेल, माझी आंदोलनं लोकांसाठी असतात, ती आक्रमक असते. या ठिकाणी काँग्रेसनं या अनेक मतदारसंघामध्ये दहशतवाद पसरवला होता. मी म्हणेल तेच पूर्वदर्शी, मी म्हणेल तेच सगळं, माझा हिशोब कुणाचा तरी चालेल. माझ्या मतदारसंघामध्ये आल्यानंतर अनेक गोष्टी माझ्या विरुद्ध बोलल्या गेल्या. या सगळ्या गोष्टी मला वाटते मी शेवटी लोक बघत असतात. तसा माझा मतदारसंघ त्यांचा पूर्वीचा मतदारसंघ होता, करवीरचा मतदारसंघ, त्यांचे गगनबावडे प्रभावशाली, हे प्रभाव माझा मतदारसंघ तसं प्रभावशाली क्षेत्र त्यांचा काँग्रेसच्या जिल्ह्याच्या नेत्यांचं प्रभावशाली क्षेत्र आहे. त्यांना जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, जिल्हा दूध उत्पादक संघ असेल, विविध संस्था असतील, छत्रपती शाहू महाराजांचं या कार्यक्षेत्रामधलं असताना सगळ्यात त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे ते त्यांच्या प्रभावाखाली आहे. हे सगळे प्रभावशाली व्यक्तिमत्व प्रभाव याच्या या नेत्याच्या प्रभावाखाली हे हे येते. तरीसुद्धा त्या ठिकाणी मी तुम्हाला एवढं सांगतो की शेवटी लोक या सत्य हे सत्य असते. फक्त गेल्या वर्षी मला अनेक लोकांनी तिसरी टर्म होती, कुठंतरी मला पुढं संधी मिळेल आणि मग या ठिकाणी ही संधी त्याला नको, रस्त्यावर उतरणाऱ्या लोक माणसाला एखादी संधी मिळाली तर आपल्यापेक्षा कोणतरी मोठा होईल. सगळ्यांनी मला वाटते प्लॅनिंग करून माझा त्यावेळी पत्ता कट केला, कार्यक्रम केला. अशाच प्रकारचा कार्यक्रम यंदाही करायचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु सत्य सत्य असते. नीतिमत्तेनं मी लोकांच्या बरोबर सेवा करण्याचं काम केलंय. त्यामुळे परमेश्वरानं आणि या सगळ्या नेत्यांच्या बाजूने आशीर्वाद जे सांगणं मी सांगितलं त्यांनी मला आशीर्वाद या ठिकाणी.
यंदा करवीरला लाल दिवा मिळेल का, काय वाटतं?
जे जी गोष्ट जरा एक मिनिट, जी गोष्ट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. प्रत्येकाची इच्छा असते. मी जर माझी तर विद्यार्थी चळवळीपासून मी काम करतोय, आज पस्तीस वर्ष काम करतो, विद्यार्थी चळवळीमध्ये काम केलं. माझं कार्यक्षेत्र फक्त करवीर मतदारसंघ नाही आहे, जिल्ह्यामध्ये माझ्या विद्यार्थी चळवळीमध्ये अनेक लोक आहेत. पाच जिल्ह्यामध्ये मी त्या विद्यार्थी चळवळीमध्ये काम करत होतो. त्याचबरोबर मी साखर कारखान्याचा बरोबर तीस एक वर्ष संचालक आणि चेअरमन म्हणून वीस वर्ष मी काम करतोय. सहकार, कला, क्रीडा क्षेत्र, खेळामध्ये माझं काम आहे. खेळाच्या मध्ये आज माझ्याकडे कुस्ती संकुल उभा आहे. या ठिकाणी मी स्वतः खेळाडू आहे, माझे नेमबाजी प्रशिक्षक केंद्र आहे. अनेक खेळाला मी या ठिकाणी प्रोत्साहन देतो. खेळाला कोणी खेळाचं पैलू पडायचं काम या ठिकाणी मध्ये रात्रंदिवस मी राबलोय. त्या ठिकाणी कॅपेबिलिटी माझी आहे निश्चितपणे. या की सगळ्या मतदार लोकांना, आमच्या मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील अनेक लोकांचा आग्रह आहे. शेवटी मी शिक्षणामध्ये सुद्धा बी एस सी झाले, तर मी सगळ्यांच्या इच्छा असणार, कोणाची इच्छा असणार नाही. शेवटी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जे निर्णय घेतील त्यांच्यासमोर आपण
आपल्या मुलाची गाडी अडवल्याचा उल्लेख आपण केला, कुठं तर दडपशाही सुरू होते असं वाटतं.
भोगावती परिसरामध्ये तीन जिल्हा परिषदमध्ये तो काम करत होता आणि मतदानाच्या आदल्या एक दिवशी का दुसऱ्या दिवशी रात्री त्याची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. सुमारे दीडशे ते दोनशे लोक आली होती.
त्यांना बाहेर यायच्या बाहेर यायसाठी शिवीगाळी करत त्यांना बाहेर आव्हान देत होते. तो तो शांत बसला होता गाडीमध्ये. समजून आमचा एक सुमित पाटील म्हणून आमचा आमचा पदाधिकारी आहे, ढाण्या वाघ आहे, तो एकटाच गाडीतनं बाहेर उतरल्यानंतर सगळे दीडशे दीडशे बाजूला पळाले. मी त्या लोकांना मी सांगितलं, अशा पद्धतीनं तुमचीही लोकं पलीकडच्या मतदारसंघात आमच्या प्रभावशाली क्षेत्रामध्ये येत असतात, आम्ही कधी असली कृत्य केली नाही आणि असं करणारही नाही. तो वारंवार अशा गोष्टी कायम घडत जातात. वेगवेगळ्या ठिकाणी सोशल मीडिया असेल, अनेक ठिकाणी अपमान केला आमच्या फॅमिलीचा, मुलाबाळांचा, वेगवेगळ्या ठिकाणी अपमान केला. तो आम्ही अपमान आज तारखेपर्यंत सहन करत आलो आहे. शेवटी मी खेळाडू आहे आणि मी त्या ठिकाणी चांगला रनर आहे, त्यामुळे मला माहीत आहे की खेळाडू रीतीनं आपण करतो. तर अशा प्रकारे दडपशाही ह्या गुंडगिरी करणं अत्यंत धोक्याचं आहे. त्यांना हे माहीत नाही मी त्यांच्याहीपेक्षा आक्रमक आहे. या सगळ्या लोकांना आक्रमक शिकवायला मीच या ठिकाणी होतो. त्यांनी अशा पद्धतीने कृत्य करू नये, मी त्यांना निश्चितपणे या ठिकाणी सल्ला देतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.